श्रीराम प्रभूच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नांदूर या भूमीमध्ये उद्या श्रीराम जन्मोत्सव सोहळा हा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या उत्सवासाठी जवळजवळ बारा पोत्याची लापशी हा भरडा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे आणि प्रभू रामचंद्राच्या कृपेने पंचवीस ते तीस हजार लोकांचा जेवणाचा प्र- महाप्रसाद या ठिकाणी तयार होणार आहे. परंतु या ठिकाणी आज आम्ही पाहतोय, लहानपणापासून कोणत्याही प्रकारचा प्रसाद महाप्रसाद कमी पडत नाही. ही आमच्या प्रभू रामचंद्राची कृपा आमच्यावर आहे आणि हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात तयार हो- होणार आहे. या ठिकाणी संतोष बागरे यांना विनंती करतो, पुढील माहिती सांगा. माहिती
साडे दीडशे वर्षापासूनची परंपरा आहे आमच्या यात्रेची आणि आम्ही लहानपणापासून पाहतोय हा प्रसाद बनवताना आणि पूर्ण गाव या ठिकाणी असतं प्रसाद. या कार्यक्रमासाठी नांदूर असेल, विठ्ठलवाडी, टाकेवाडी तिन्ही गावचे ग्रामस्थ उपस्थित राहतात, स्वयंपाकासाठी राहतात, यात्रेसाठी. कोणी परदेशात गेलेले असेल फार तरी पण या यात्रेसाठी उपस्थित राहतात सर्वजण. उद्या बारा वाजता आपला जन्माचा कार्यक्रम होईल श्रीराम जन्मोत्सवाचा. त्यानंतर चार वाजता इंदुरकर महाराजांचं कीर्तन होणार आहे. इंदुरकर महाराजांचं कीर्तन सुद्धा गेले दहा बारा वर्ष आपल्या इथं होतं आणि अतिशय छान असा कार्यक्रम उद्या होणार आहे. आणि संध्याकाळी नऊ वाजता श्रीराम जन्मोत्सवाचे श्रीराम प्रभूंची पालखीचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यात फटाक्यांची आतषबाजी असेल, भजनाचा कार्यक्रम, भारूड, हे सर्व कार्यक्रम त्यामध्ये होतात.
राम जन्मोत्सवासाठी आमच्या येथील पंचक्रोशीतील कळंब असेल, त्याच्यानंतर लौकी, एकलहरे, माळुंगे, साकोरे, चास या पंचक्रोशी सर्व नागरिक आवर्जून या यात्रेसाठी उपस्थित राहतात.
सोमवार दिनांक सात तारखेला.
सोमवारी बैलगाड्या.
तसेच.
तसेच सोमवार दिनांक सात तारखेला या ठिकाणी भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. देवजन्म झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याकडं बैलगाड्या शर्यतीचे आयोजन केले जातं. समस्त ग्रामस्थ नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी तिन्ही गावाच्या वतीने हे आयोजन केले जाते. त्यासाठी भव्य दिव्य अशी बक्षिसं, वैयक्तिक बक्षिसे, फायनल या सर्व स्पर्धा होणार आहेत. तरी सर्व ग्राम सर्वांना विनंती आहे, आपण यासाठी बैलगाडा शर्यत आणून सर्वांनी गावा या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही ग्रामस्थांतर्फे विनंती. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. हा.
सालबारप्रमाणे दीडशे वर्षापासून अधिकची परंपरा असलेला श्रीराम जन्मोत्सव नांदूर यावर्षीही सर्वांच्या उत्साहाने आणि सर्वांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की श्रीराम जन्मोत्सवाला सर्वांनी भेट द्यावी. बस.
प्रभू
रामचंद्र महाराज की.
ओ माऊली, किती पाऊच आहेत पाण्याचे यावर्षी? पंचवीस हजार पाऊच. फार सुंदर आणि अप्रतिम असं नियोजन आहे बरं का. बर्फ आणि थंड करतात एवढे पाऊच. हे बघा, बर्फाच्या लाद्या फोडून उद्या आलेल्या भाविक भक्तांना थंड पाणी पिण्यासाठी मिळावे म्हणून आत्ताच पासून रात्रीचीच सोय करता येते सगळी पाणी थंड करण्यासाठी. असे जवळपास तीन ट्रॅक्टर भरून हे पाऊच आलेले आहेत. पंचवीस हजार पाऊच उद्या भाविक भक्तांना पाणी पिण्यासाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत.
जाऊन बारा तेरा वर्ष.
हो, फार सुंदर डेकोरेशन करताय बरं का बाबू दादा.
तसेच चाललेल्या
हे आमचं नांदूरचं प्रभू श्रीराम मंदिर आहे आणि आपण पाहू शकता अगदी सुंदर अशा प्रकारे फुलांचं डेकोरेशन इथे अनेक वर्षापासून आमचे बाबू शेठ वायाळ हे करत आहेत. बाबू शेठ, किती वर्षापासून आपण फुलांचं डेकोरेशन करता, काय सांगू शकाल?
पंचवीस एक वर्ष झाले. आमचे बाबा करायचे पहिले, आता मी ते चालू ठेवलं आहे पुढे.
तोच वसा आणि वारसा आपण पुढे चालू ठेवला आहे. फार सुंदर आणि अप्रतिम असं डेकोरेशन आपल्या माध्यमातून होत आहे. खूप खूप धन्यवाद आपल्या नांदूर विठ्ठलवाडी आणि टाकेवाडी ग्रामस्थांच्या वतीने. ओ इकडे बघा जरा एक मिनिट, कळलं पाहिजे ना बाबा डेकोरेशन एवढं सुंदर कोणी केले. हा.